नमस्कार, मी वैष्णवी बाळासाहेब गुरव तावरे. मी माळेगाव नगरपंचायत मधून पहिलीच इलेक्शन होत आहे, त्याच्यामध्ये उभी राहिली आहे. तर माझं जे चिन्ह आहे ते आहे जग. तर ते तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवून विचार करून जगाला मत द्या अशी माझी.
अ, आपण जो अ, अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढताय, काय कारण ठरले की आपण अपक्ष म्हणून अ, निवडणुकीला सामोरे जाताय? पक्षाकडे मागणी केली होती आपण?
हो, केली होती पक्षाकडे मागणी, पण ते काही कारणास्तव न भेटल्यामुळे मग आपण अपक्ष लढवत आहोत.
बरं, आता तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे, प्रभागामध्ये तुम्ही फिरताय, बऱ्यापैकी तुम्ही प्रभाग कव्हर केलेला आहे.
हो,
काय सध्या प्रभागामध्ये काय समस्या दिसून येतात?
खूप प्रभागा पाच नंबर प्रभागामध्ये मी खूप फिरले, म्हणजे सगळ्यांच्या अडचणी समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या अडचणी ह्या आहेत की आम्हाला टाइम टू टाइम चोवीस तास लाईट नाहीये, पाण्याची व्यवस्था नाहीये, त्याच्यामुळे सुलभ शौचालय नाही येतं. म्हणजे खूप ठिकाणी हा म्हणजे नाही का ह्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. काही जण म्हणतात की आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून देत, कारण की काही खूप लोकांना कामी नाही येतं, फक्त घरी बसून येतं. मग त्यांची इच्छा काय आहे की आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या, सुलभ शौचालय चालू करा किंवा नाही का बनवून द्या आमच्यासाठी. लाईट पाहिजे आम्हाला चोवीस तास, पाण्या स्वच्छ आणि चांगलं पाणी पाहिजे. कारण की काय झालंय सध्या पाण्याचे खूप पाणी शुद्ध न असल्यामुळे खूप परिणाम होत आहेत त्याचे, आजारपण वगैरे खूप येऊ लागलं आहे. तर ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी मला म्हणजे नाही का खूप विनवण्या केल्या आहेत आणि माझी खरंच इच्छा आहे की त्यांच्या सगळ्या समस्या मी व्यवस्थितरित्या सोडवू शकते. आणि
अ, आता या ठिकाणी अ, पायाभूत सोयी सुविधांमध्ये बघितलं तर अंतर भूमिगत गटारे असतील किंवा रस्त्यांचं काय परिस्थिती काय आहे?
सध्या झालंय काय माहितीये का, खूप ठिकाणी फिरले मी म्हणजे नाही का आमच्या प्रभागामध्ये, तर तिथं ज्या गटारी वगैरे आहेत त्या सगळ्या ओपनलीच आहेत, म्हणजे खूप मोकळ्या आहेत, त्यांना वरती काहीच कव्हर वगैरे नाही किंवा त्या बांधलेल्या नाहीत की मग त्यामुळे त्यामुळे काय होतंय की जे आपले सर्वसामान्य लोक आहेत त्याच्या शेजारी खेळणारी लहान मुलं आहेत त्याच्यावर खूप जास्त परिणाम होत आहे आणि आजारी पडण्याचे प्रमाण पण खूप वाढलेले आहे. त्याच्यामुळं माझी अशी इच्छा आहे की त्यांनी मला एक तास एक संधी देऊन पाहावी की माझ्याकडनं जे काही होईल त्यांच्यासाठी त्याचं मी नाही का पुरेपूर प्रयत्न करणार आहेच.
अ, स्वच्छतेचा कशी काय परिस्थिती आपल्याकडे?
स्वच्छतेचे झाले काय म्हणजे कचरा विल्हेवाटाचे लोक काय करतायत आजकाल की जे आपल्या गाड्या आहेत त्याच्या थ्रू कचरा टाकलं तर बरं होईल अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही नगरात नगर सेवक पदासाठी उभे आहात, अ, संधी जर आपल्याला मिळाली तर काय येणाऱ्या काळामध्ये काय आपलं विजन काय राहणार आहे?
मला जर संधी मिळाली तर मी पहिलं तर गोरगरीब आहेत, मी पण त्याच्यातलीच आहे, एक सर्वसामान्य महिला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी मला साथ दिली तर मी पण त्यांचं नाही का पाहणारच आहे, त्यांची कामे करणार आहे. आणि त्याच्यात त्यांनी जर मला संधी मिळवून दिली तर हे माझ्यासाठी खूप खरंच खूप म्हणजे नाही का भाग्याचं असणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या काही अडचणी असू द्या.